काल देवेंद्रजींनी एस आय टीच्या संबंधाने जी भूमिका मांडली, तर मला वाटतं सगळ्याच क्षेत्राच्या संबंधाने आतापर्यंतच्या झालेल्या घटना त्याच्यातली मी एस आय टीची चौकशी त्याच्यात नेमावी असं म्हणते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महिला अत्याचाराच्या ज्या घटनांचं प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे, महिलांच्या हॅरॅसमेंटचं प्रका प्र, प्रमाण वाढलेलं आहे, यावर सरकारने श्वेतपत्रिका द्यावी. मी देवेंद्रजींना पुन्हा एकदा मागणी करते अत्यंत विनम्रतेने की महिला अत्याचाराच्या संबंधाने त्यांनी व्हाईट पेपर सादर करावा.
मॅडम, आता तुम्ही मागणी, पोलिसांनी ज्या नोटिसा सर्वसामान्य शिवसैनिकांना पाठवल्या त्या पार्श्वभूमीवर तुम्ही आता पोलिसां पोलीस प्रशासनावर पण टीका केली, तर नेमकं काय मागणी असेल?
तुम्ही तळ ठोक
नाही नाही, ही पोलीस प्रशासनावर टीका नाही. मी पोलिसांचा विवेक जागावा, मी पोलिसांचा आणि त्या वर्दीचा आदर करणाऱ्यांपैकी आहे, परंतु मी त्यातला शब्द न शब्द आपल्याला वाचून दाखवला. त्या नोटिशीची भाषाच इतकी हास्यास्पद आहे की हे जाणीवपूर्वक शिवसैनिकांचं खच्चीकरण करणे आणि एक दहशतीचं वातावरण त्यांच्यात तयार करणे, अशा पद्धतीने <clears throat> जर कोणी नोटिसा देत असेल तर निश्चितपणे त्याचं उत्तर दिलं पाहिजे, कारण माझ्या शिवसैनिकांना नाउमेद न होऊ देणं ही माझी जबाबदारी आहे.
तुम्ही लोकसभे कल्याण लोकसभेमध्ये तुम्ही तळ ठोकून राहणार असं आवाहन केलेलं आहे.
अ, तुमच्या नावाची चर्चा पण सुरू आहे.
अहो, मी तळ मी तळ ठोकून राहणार म्हणजे मी असं म्हणते की इथे कुणीही उमेदवार असला तरी मी त्याच्यासाठी प्रचाराला येईन. त्याचा असा का अर्थ काढताय की मी लगेच निवडणूक लढणार आहे? मुक्त संवादाचा दौरा चालू आहे, या दौऱ्यामध्ये मला कल्याण लोकसभा आज पिंजून काढायची होती, म्हणून मी आज जरा काही दहा बारा ठिकाणी भेटीगाठी केल्या, इतकंच, बाकी काही नाही.
नेमका आपला उमेदवार या ठिकाणी काय ठरलाय का? कशा प्रकारची अ, हे असणार? कारण एक मोठं आव्हान.
मला वाटतं लोकसभेचा उमेदवार जाहीर करणं ही सन्मान्य पक्षप्रमुखांची म्हणजे त्यांच्या अधिकारातली बाब आहे आणि फार झालं तर एक आठ दिवसामध्ये इथला लोकसभेचा उमेदवार निश्चितपणे जाहीर होईल. आणि जो कुठला उमेदवार असेल, कारण ही जागा तो शिवसेनेकडे असणार आहे, जो कुठला उमेदवार असेल त्या उमेदवाराच्यासाठी निश्चितपणे सगळे शिवसैनिक ताकदीने लढतील.
मॅडम, तुमच्या नावाची चर्चा आहे,
अहो दादा, जगू द्या की मला.
मागणी केली आहे शिवसैनिकांनी.
शिवसैनिकांनी ज्या मागणी केली त्यांच्या भूमिकेचा, त्यांच्या त्या मागणीचा, भावनेचा मी मनापासून आदर करते, परंतु <clears throat> मला व्यक्तिगत विचाराल तर अजून माझ्यापर्यंत अधिकृत अशी माहिती पोचलेली नाही.
सं
तुम्ही जरांगे पाटलांवरती असं म्हटलं की जरांगे पाटलांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत, मात्र नितेश राणे आणि यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले नाही आहेत, तर याबद्दल काय?
नाही नाही, मला असं म्हणायचंय की जर सी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ही संविधानिक पदं आहेत, त्यामुळे अशा संविधानिक पदावरच्या व्यक्तीबद्दल बोलताना म्हणजे टीका करताना सुद्धा एक संयम असावा, समतोल असावा आणि बोलताना कुणीच एकेरीची भाषा वापरू नये, त्याचं कोणी त्या शिवीगाळीचं समर्थन करणार नाही. पण मग जर जरांगेंवर तुम्हाला गुन्हे दाखल करायचे असतील तर नितेश राणेंच्या भाषेचं काय? नितेश राणेंवर का गुन्हे दाखल होत नाहीत? जेव्हा मुख्यमंत्री पदावर उद्धव साहेब असताना नवनीत राणा दमची भाषा करते, त्यावेळेला काय केलं गेलं बरं? ह्या सगळ्याच मुद्द्यांचा विचार करणं गरजेचं आहे. जरांगेंच्या आंदोलनाच्या मागे कोण आहे यासाठी जर तुम्हाला एस आय टी नेमायची असेल तर बारसू रिफायनरी किंवा आळंदीत झालेला लाठी हल्ला या संबंधाने पण एस आय टी एकदा नेमा, त्याच्यातलंही काय ते सत्य बाहेर येऊ देत एकदा. इतकी साधी सरळ मागणी आहे माझी आणि मला वाटतं की याच्यात काही फार वावगं नाही.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.